चला तर मग मी आज तुम्हाला मशरूमची भाजी कसं बनवायचं ते सांगणार आहे. बहुतेक जणाला मशरूमची भाजी कशी बनवायची मलाही माहिती नव्हतं. मी माझ्या मैत्रिणीकडून शिकले, कारण की त्या कोकणातल्या आहेत आणि त्यांना मशरूमची भाजी कशी खायची किंवा कशी बनवायची ते सर्व काही त्यांना माहिती होतं. मग त्यांच्याकडून एक दोन वेळा समजावून घेऊन मी बनवलेही घरी आणि त्यानंतर घरातही सर्वांना खूप आवडली. त्यानंतर चिकनऐवजी आमच्या घरी मशरूमच म्हणजे जास्त खाल्लं आवडतं सर्वांना आणि याची भाजी खूप छान लागते. मशरूम फ्रेश असायला पाहिजे आणि दुकानदारही आपल्याला मशरूम फ्रेशच देतात, म्हणजे ते एका दिवसाच्या आत ते मशरूम घेऊन यायचे असतात आणि त्याला खायचं असतं. याची भाजी आपण भाजी बनवून 3-4 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो, पण हे असे मशरूम ठेवायचे नाही. शक्यतो 1 किंवा 2 दिवसाच्या आत आपल्याला हे शिजवून खावंच लागतं. आणि हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं. याच्यावरची साल एकदम आपण जसं लसूण सोलतो ना तसं सोलायचं आहे. हा माझा छोटा मुलगा जो आहे तो मध्ये मध्ये खूप मला डिस्टर्ब करत होता, म्हणून मला त्यावेळेस सुचलंच नाही याची साल वगैरे काढायचं. ते आतमधलंही ते व्यवस्थित काढून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे तुकडेच आमच्या घरी सर्वांना आवडतात, म्हणून मी एकदम असे छान छोटे तुकडे बनवून घ्यायचे म्हणजे घेणार आहे. स्वच्छ आतमध्येही काय घाण आहे की नाही ते आपल्याला पाहायचं आहे म्हणून. आणि याच्यावरची साल काढायची राहिली होती माझी, मी ते काढणार आहे आता. मशरूम जेव्हा अख्खे होते तेव्हा साल काढून घ्या, नाहीतर मग हे असं घोळ होतं. माझा छोटा मुलगा मध्ये मध्ये करत होता म्हणून मला ती साल काढायची राहून गेली. एकदम इझिली जसं आपण लसणाच्या पाकळ्या सोलतो ना त्याच पद्धतीनं हे मशरूमच्या वरचं सोलून काढायचं आहे. ते महत्त्वाचं पॉईंट आहे, ते नक्की म्हणजे सोलून काढावंच लागेल आपल्याला. आणि थोडीशी मी मशरूम तेलामध्ये अगोदर जसं आपण पनीर फ्राय करून घेतो तसं, म्हणजे अजून जास्त चव येईल आपल्या भाजीला. मसाला एकदम साध्या पद्धतीनं कांदा, टोमॅटो, हिरव्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ते म्हणजे खूप टेस्ट छान येते म्हणून. लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, 4-5 कढीपत्त्याचे पानंही टाकलेले आहेत. आणि हे सर्व व्यवस्थित जिन्नस जे आहेत ते छान आपल्याला अगोदर फ्राय करून घ्यायचं आहे, थोडंसं छान त्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला वाटायचं आहे त्याची पण प्युरी. आणि इकडं माझ्याकडे ओलं ना सुका नारळ, परत त्यानंतर धने, जिरे, तीळ हे सर्व टाकून याचाही मी खोबऱ्याचा एक मसाला बनवून घेणार आहे. आणि कांदा टोमॅटोची प्युरी जसं आपण चिकनसाठी नॉनव्हेजसाठी जसा मसाला बनवतो खोबऱ्याचा तसा बनवा. आणि इकडे मी टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे, याच्याने पण छान स्वाद येतो एकदम मस्त असं. जी टोमॅटोची प्युरी आहे त्या अगोदर आपल्याला गरम तेलामध्ये टाकून छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थोड्याशा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत म्हणून, लाल मिरच्या टाकलेल्या आहेत म्हणून मी तिखट थोडंसं कमीच टाकणार आहे, तुम्ही ती काळजी घ्या. आणि त्यानंतर जो आपला खोबऱ्याचा मसाला होता तोही टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार.
आणि थोडेसे बाकीचे जे मसाले असतात ते चिकनचा जो मसाला असतो तो गरम मसाला आणि हे गावाकडचं काळं येसूर आहे ते, आणि थोडंसं कलर छान यावा म्हणून मी लाल तिखटही टाकलेलं आहे. सहसा मी नॉनव्हेजच्या किंवा कुठल्याही भाज्या जर बनवत असेल तर दोन्हीही तिखट आवर्जून टाकते, कारण की खूप छान टेस्ट याची येते त्याच्याने. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, मसाला शिजेल इतकंच, अगदी थोडंसं. आणि त्यानंतर जे मशरूम आपण फ्राय करून घेतले होते ते टाकायचे आहेत. आणि याला पाणी न टाकता थोडंसं आपण वाफवून शिजवून घेऊ. जर ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल तरच पाणी टाका, नाही तर असेही सुक्कं एकदम खूप छान लागतं हे. एकदम टेस्ट याची भारीच येते. आणि पाहू शकता थोड्या वेळाने कलरही एकदम सुंदर आलेला आहे. छान अशी मशरूमची भाजी इकडे तयार झालेली आहे. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत बाय. आणि त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि अशी झणझणीत मस्त मशरूमची भाजी इकडे तयार झालेली आहे.